जय शिवराय मित्रांनो, आपण आज आहोत शिरूर पोलीस स्टेशन या ठिकाणी. तर अ, हे पोलीस स्टेशन किंवा शिरूर परिसर जरी म्हटलं तर एक दबंग अधिकाऱ्याच्या एक अ, वाटच पाहत होतं. तर आज केंजळे साहेबांच्या रूपामध्ये अ, दबंग अधिकारी या ठिकाणी भेटलेले आहेत आणि अ, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज गिरीसाहेब असतील, वाघमोडे साहेब असतील, त्याचबरोबर कदम साहेब असतील, यांनी अ, आजच एक कारवाई केलेली आहे. जवळजवळ पंधरा टू व्हीलर या ठिकाणी त्यांनी अ, बोलव म्हणजे जमा केलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीत त्याच्यावरती कारवाई आहे. तर सर, मला सांगा, कशा पद्धतीची ती कारवाई केलेली आहे तुम्ही?
अ, माननीय अ, पोलीस निरीक्षक सोकेंजे साहेब यांच्या आदेशाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या शिरूर शहरामध्ये जे अल्पवयीन मुले आहेत, जे शाळेमध्ये येताना त्यांच्या पालकाकडून गाड्या घेऊन येत आहेत, त्यांच्याकडे लायसन नाही आहे, तसेच गाड्यांवर फॅन्सी नेमप्लेट आहेत, बऱ्याच गाड्यांवर नेमप्लेटच नाही आहेत आणि मॉडिफिकेशन केलेले बुलेट आहेत की ज्याचे मोठमोठे फटाक्याचे आवाज वगैरे करत आहेत. काही टू फोर व्हीलर आहेत की ज्यांच्या पूर्ण ब्लॅक काच आहेत. तर अशा गाड्यांवर आजपासून आम्ही कारवाईला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला कारवाई दंडात्मक स्वरूपात होईल. पाल्यांचं नुकसान होऊ नये म्हणून ही कारवाई एक दोन दिवस, तीन दिवस आम्ही त्यांच्या पालकांनाही समजून सांगू आणि जर याच्यातून सुधारणा झाली नाही तर अ, पाल्यांवर तसेच संबंधित वाहन चालकावर कायदेशीरप्रमाणे गुन्हे दाखल होतील.
साधारणपणे किती कारवाई झाली?
आता आज अ, सकाळपासून आपण पंधरा गाड्यांवर, टू व्हीलर गाड्यांवर पंधरा गाड्यांवर कारवाई केलेली आहे. तसेच दोन फोर व्हीलर गाड्यांवर आपण कारवाई करत आहोत.
फोर व्हीलर गाड्यांवरची जी कारवाई केली अ, ती का काय म्हणून?
फोर व्हीलर गाड्यांचे ब्लॅक काचा शंभर टक्के लावतायत, फिल्मिंग करतायत, तर त्यासाठी आपण ती कारवाई करतोय. तसेच कोणाकडे लायसन नाहीत किंवा काय फॅन्सी नंबर प्लेट लावलेले आहेत फोर व्हीलरच्या ह्याच्यावर, तर त्याच्यावरही आपण कारवाई करत आहोत.
अ, नागरिकांना आणि अ, विद्यार्थ्यांना तुम्ही अ, काय आव्हान कराल?
आमचं विद्यार्थ्यांना, नागरिकांना एवढंच आव्हान आहे की ज्याच्यापाशी लायस लायसन्स नाही आहेत आणि जो अल्पवयीन आहे, तर अशा मुलांना आपण आपले वाहन ताब्यात देऊ नये, जेणेकरून अपघाताचे प्रकार होणार नाहीत आणि भविष्यात त्याचंही नुकसान होणार नाही.
आता ह्या ज्या तुम्ही अ, ताब्यात घेतलेल्या गाड्या आहेत, ह्या अ, मालकाला कोणत्या पद्धतीने तुम्ही ताबा देणार आहात त्यांना?
नाही, सध्याला ज्या कारवाईसाठी गाड्या घेतलेल्या आहेत त्यांच्यावर प्रॉपर कारवाई, दंडात्मक कारवाई करूनच आपण त्यांना त्यांच्या ताब्यात देणार आहेत. ज्याचे मॉडिफिकेशन केलेले त्याचे मॉडिफिकेशन काढून घेणार आहे. ज्याचे फॅन्सी नंबर प्लेट आहे त्याला प्रॉपर जे आपल्या सरकारी नियमानुसार जे नंबर प्लेट लागते ते नंबर प्लेट काढून घेऊनच ते त्यांच्या ताब्यात देणार आहे.
अ, धन्यवाद साहेब. सावधान, सावधान आणि पूर्णपणे सावधान शिरूरकरांनो, आता कारवाई व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं हलगर्जीपणा पूर्णपणे टाळा. मला विद्यार्थ्यांनी टुकारपणा शंभर टक्के टाळावा आणि जे फॅन्सी नंबर प्लेट असतील, बुलेटचे सायलेन्सर असतील, त्याचबरोबर नंबर प्लेट नसणाऱ्या गाड्या असतील, तर यांच्यावरती कारवाई होणार आहे आणि काळ्या काचांवरतीही कारवाई होणार आहे. तर सर्वांनी सावधान राहूनच कायद्यातच गाड्या चालवाव्यात अशी अ, या अ, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून अ, या ठिकाणी आव्हान झालेलं आहे. अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree News या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.